चला तर आज जाऊया सांगली जिल्ह्यामधील तीर्थक्षेत्रापैकी औदुंबर या ठिकाणी. हे एक श्री दत्तात्रेयांचे जागृत स्थान आहे. तासगाव तालुक्यातील भिलवाडी गावाजवळ कृष्णा नदीच्या पवित्र काठी रम्य वनश्रीमध्ये हे देवालय आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक केंद्र म्हणून हे ओळखले जाते. कृष्णाकाठचा नयनरम्य परिसर, श्री दत्तगुरूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. श्री दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे हे स्थान आहे. तीर्थक्षेत्र औदुंबर येथे विमल पादुका रूपाने त्यांचा वास आहे. श्रींच्या पादुकांवर घुमट आहे. येथे वर्षभरात अनेक धार्मिक विधी, समारंभ, उत्सव होत असतात. दत्त जयंती, दत्त जन्म उत्सव व महाप्रसाद होतो. माघ शुद्ध एकपासून श्री नृसिंह सरस्वती निर्वाण महोत्सव होतो. माघ वद्य पाचव्या दिवशी श्री गुरुपादुकांची महापूजा होते. या दिवशी गावातून पालखी मिरवणूक निघते. औदुंबरमधील कृष्णेच्या घाटालगत श्री श्री गुरु शंकरानंद आश्रमाची वास्तू आहे. वेदांचे अध्ययन या आश्रमात होते. येथे पौरोहित्याचे शिक्षण दिले जाते. आश्रमात मौलिक साहित्य आहे. संस्कृत ग्रंथ आहे. तसेच औदुंबर येथे महायोगी ब्रह्मानंद महाराजांचा जुना मठ देखील आहे व बहुतेक ठिकाणी दत्तमूर्ती ही विष्णुप्रधान स्वरूपात असते. येथे मात्र ती शिवप्रधान स्वरूपात प्रतिष्ठापित आहे. मठाच्या समोर पिंपळाची झाडे होती व त्यांची जय विजय असे नावे होती. कालांतराने ती नष्ट झाली. येथील कृष्णेचा डोह हा रमणीय आहे. अलीकडे दत्त मंदिर व पलीकडे भुवनेश्वरीचे मंदिर आहे व मध्ये कृष्णेचा डोह आहे. भाविकांना ने-आण करणारी नौका येथे आहे. डोहातील पाणी कमी झाल्यावर सिद्धनाथांचे मंदिर दृष्टीस पडते. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्वाण दिनी फुलांनी सजवलेला पाळणा येथे सोडला जातो. येथील भुवनेश्वरी मंदिर आद्य शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. रम्य परिसर, दगडी रेखीव हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिर परिसरात दगडी बुरुज समोरील दगडी दीपमाळा, हनुमान, गणपती, काळभैरव महादेवाची छोटे मंदिर, प्रवेशद्वार या मंदिराचा परिसर विलोभनीय आहे. भिलवडी गावातून मंदिरापर्यंत मार्ग आहे.
मंदिरापर्यंतचा परिसर प्रशस्त व शांत आहे. देवाची मूर्ती साडेचार फूट उंच चक्रधारी आहे. हे मंदिर वास्तुशिल्पाचा वैशिष्ट्यपूर्ण नमुना आहे. रेखीव दगडामुळे सौंदर्यात भर पडते. कोणत्याही हवामानात मंदिरातील वातावरण समाधान देणारे जाणवते. समोरील दगडी दीपमाळेवर तेलाचे दिवे लावले की हे मंदिर उजळून निघते. सर्व सवाष्णी या देवीची ओटी भरतात. औदुंबरला येणारे भाविक हमखास या देवीच्या दर्शनाला येतात. श्री नृसिंह सरस्वती महाराज आपल्या तीर्थाटनादरम्यान श्री नृसिंहवाडीच्या आधी औदुंबर क्षेत्री राहिले होते. चौदाशे एकवीस सालच्या चातुर्मासात त्यांचा निवास कृष्णा तीरावरील ह्या मनोहारी वनात होता. ह्याच ठिकाणी त्यांनी तीर्थक्षेत्र औदुंबर वृक्षाचा महिमा सांगितला. तीर्थक्षेत्र औदुंबराचे वन आज हे श्री दत्त तीर्थक्षेत्र औदुंबर म्हणून प्रसिद्ध आहे व दत्तप्रभूंच्या क्षेत्रात तीर्थक्षेत्र औदुंबराचं महत्त्व वाढलं आहे. एकोणावीसशे चार साली ब्रह्मानंद स्वामी हे गिरनार पर्वती असणारे सत्पुरुष येथे आले व त्यांनी हे क्षेत्र प्रकाशात आणले. येथे राहण्या व जेवण्याची व्यवस्था देखील आहे. शिवाय या भागात धर्मशाळाही आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या तपाने ही भूमी पवित्र झाली व महाराष्ट्रात दत्तस्थान म्हणून प्रसिद्धीस आली. येथे दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायणे करतात. येथील शांत, प्रसन्न व पवित्र वातावरणात त्यांचे मन शांत होते. येथे कृष्णामाई उत्सव देखील साजरा होतो. श्रीपाद श्री वल्लभांचा उत्सव, श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्मोत्सव व दत्त जयंती असे उत्सव येथे साजरे होतात. या रमणीय तीर्थक्षेत्राला अवश्य भेट द्या. औदुंबर हे दत्त मंदिर औदुंबर वृक्षाच्या सानिध्यात असून येथील वातावरण अतिशय प्रसन्न असते. येथे एक वेगळीच शांतता आहे व येथे दर्शन प्राप्त होऊन दिव्यत्वाची वेगळीच अनुभूती घेता येते. दत्तभक्तांचे श्रद्धास्थानामधील एक असलेले स्थळ म्हणजे श्री औदुंबर क्षेत्र. येथे एकदा तरी अवश्य भेट दिली पाहिजे. श्री गुरुदेव दत्त.